अनेकांना रोजगाराचे प्रश्न निर्माण झाले. गीते साहेब, आपण बत्तीस वर्ष खासदार होता, त्या लोकांनी तुम्हाला सहा वेळा निवडून दिलं. कधीतरी या मतदारसंघातील जनता अशा प्रसंगातून गेल्यानंतर कधीतरी तुम्ही येऊन फिरकून पाहिलात काय? कधीतरी स्थानिक कार्यकर्त्यांची विचारपूस केलीत काय? कधीतरी गावातल्या कुठल्या कार्यकर्त्याच्या अडीअडचणी प्रसंगीला जाऊन उभं राहिलात काय? हा सवाल खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांनी त्यांना विचारलं पाहिजे.
घेऊन ये आता.
आज निवडणूक आली की गीते साहेब आले, या गीते साहेबांना जाब विचारला पाहिजे. कोरोनाच्या काळामध्ये कधी तुम्ही चहा पावडर आणि साखर तरी कुणाच्या घरी नेऊन दिलीत का? कधी कुठल्या तरी एका गरीब कार्यकर्ता फार अडचणीत असेल त्याच्यावर कधीतरी घरी जाऊन सांत्वन केलं का? तुम्हाला कोणता नैतिक अधिकार आहे या ठिकाणी मतं मागण्याचा? तुम्हाला लाज वाटली पाहिजे खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये पुन्हा तुम्ही उमेदवारी घेण्याचं धाडस करताय. हा सवाल तुम्ही आणि सगळे या ठिकाणी विचारलं पाहिजे. गीते साहेब, तुम्हाला हद्द पार केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. अबकी बार गीते साहेब हद्द पार हा नारा सगळं या ठिकाणी आपण लावूया आणि भविष्य काळामध्ये पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, विकासात्मक कामं, विकासात्मक धोरण या ठिकाणी ज्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी राबवतात त्यामध्ये तटकरे साहेब अग्रगण्य आहेत, भरत शेठ अग्रगण्य आहेत आणि अशा लोकप्रतिनिधींना आपल्याला पुन्हा या ठिकाणी निवडून देण्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालो पाहिजे. आणि जे कोण असे संधी साधू येतील त्यांना ज्या विचारलं पाहिजे, किंबहुना या मतदारसंघातून त्यांची हकालपट्टी केली पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.